नांदेडमधील एका वृक्षप्रेमी शिक्षकानं गेल्या 5 वर्षात 10,000पेक्षा अधिक झाडांची लागवड केली आहे. विशेष म्हणजे या झाडांची वाढ होण्यासाठी स्वतः शिक्षक परिश्रम घेत आहेत. त्यांचे हे कार्य अविरत सुरू आहे. हरिश्चंद्र चिल्लरे हे नांदेडच्या हदगावच्या जिल्हा परिषद शाळेत शिक्षक आहेत. कोरोना काळात पर्यावरण संवर्धनासाठी काहीतरी करावं या हेतूनं त्यांनी वृक्षारोपणाचा संकल्प सुरू केला. त्यांनी चिंचगव्हाण, मानवाडी, डोंगरगाव, बरडशेवाळा इथे स्मशानभूमीत वृक्षारोपण केलं. यासह चिल्लोरे यांनी अनेक शाळांमध्ये वृक्षारोपण करत वृक्ष संवर्धनासाठी कार्य केलंय.
जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा इथे आलेलो आहोत, जिथं मी कर्तव्यावर आहे. तर या शाळेच्या परिसरामध्ये, शाळेच्या प्रांगणामध्ये, तसेच शाळेच्या भोवताली आणि प्राथमिक आरोग्य उपकेंद्र, त्याचबरोबर इथली स्मशानभूमी असं आणि पूर्ण तालुक्यामध्ये जीवनांकुर बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून मी आतापर्यंत 10,000 वृक्ष लावून त्यांचं संगोपन केलेलं आहे. तरी सर्व लोकांनी वाढती उष्णता आणि बदलतं वातावरण या हिशोबाने प्रत्येक मानवाने एक झाड लावून जरी त्याचं संगोपन केलं तर तरी आपली येणारी जी उष्णतेची लाट आहे ती कमी होण्यास मदत होईल आणि पाऊस वेळेवर पडण्यास मदत होऊन आपला जो शेतकरी राजा आहे तो सुखावला जाईल.